कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजच्या महिला डॉक्टरवरील अत्याचारानंतर निष्क्रिय असलेल्या पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ ठाण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने ज्ञानसाधना महाविद्यालय ते तीन हात नाका या दरम्यान हातात फलक घेऊन निषेध मोर्चा काढण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना तिथे महिला डॉक्टर देखील सुरक्षित नाहीत, तेव्हा केवळ समाज माध्यमातून व्यक्त होण्यापेक्षा समाजात येऊन व्यक्त होण्याचं गरजेचं असल्याचं मत यावेळेस व्यक्त केलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे यांच्या वतीने ठाणे शहरात आयोजित केलेल्या या मोर्चामध्ये संपूर्ण भारतातील बलात्कार, लैंगिक हिंसाचाराच्या पीडितांना त्वरित न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळेस अभाविप ठाणे जिल्हा संयोजक अनन्या बापट, श्रेयस जोगळेकर आदी उपस्थित होते.
विद्यार्थिनीवर जो वाईट प्रकारे अत्याचार करण्यात आला, जेव्हा ती तिच्या कामाच्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून गेली होती, तिकडे तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. ही अत्यंत वाईट आणि चुकीची गोष्ट आहे, जी भारतामध्ये जिथे महिलांना देवीचं स्थान दिलं जातं, तिकडे अशी गोष्ट घडणं अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी समाजात येऊन, रस्त्यावरती येऊन मोठ्या प्रमाणात इथे निषेध करत आहोत.
आणि ही घटना समोर आल्यानंतर सुद्धा ममता सरकारने याबद्दल काहीही कारवाई केली नाही आहे. त्याची सगळी चौकशी जी आहे ती सीबीआयला द्यावी लागली. सीबीआयला चौकशी करत असताना सुद्धा या आरजी मेडिकल कॉलेजवरती ममता सरकारकडून स्पॉन्सर्ड एक हल्ला करण्यात आला. 1000 जणांचा मॉब या त्या मेडिकल कॉलेजला जाऊन त्या तिकडे डॉक्टरचे पीसफुली प्रोटेस्ट करत होते, त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं आणि त्यांच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये तोडफोड करण्यात आली, एव्हिडन्सेस डिस्ट्रॉय करण्यात आले. या विरोधात आपलं आंदोलन आहे. हे सगळं करत असताना कालच एक टीएमसीचा मिनिस्टर स्टेटमेंट देतो की जे कोण लोक ममताच्या विरोधात आंदोलन करतील त्यांचे आम्ही हातपाय मोडून टाकू. ही केवळ तानाशाही चालू आहे. बंगाल सरकारमध्ये तानाशाही एकदम पीकपर्यंत पोहोचलेली आहे. याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी मागणी करतं की या दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याचसोबतच या दोषींना जे प्रोटेक्ट करणारे ममता सरकार आहे, ते ममता सरकार बरखास्त करण्यात यावं. त्या सरकार विरोधात पण कडक कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पूर्ण देशभरात हे आंदोलन व्यापी छेडत आहे.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.